Vasai Nalasopara परिसरात मुख्य रस्त्यालगत फेरीवाल्यांचे प्रमाण वाढत असल्यानं वाहतुकीला अडथळे निर्माण होऊ लागले आहेत. फेरीवाले आता पदपथासह थेट मुख्य रस्त्यावर बस्तान मांडू लागले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांना अडचणी येत आहेत. विशेषतः नालासोपारा शहरातील मुख्य रस्ता यासह पदपथ हे फेरीवाल्यांनी वेढले गेले आहेत. नालासोपारा पूर्व भागामध्ये तुळींज रोड पुलाजवळ, Achole road, central park road, Nagindaspada road, Vijaynagar road, Pragatinagar road, Shirdinagar road आणि गालानगर रोडवरील फेरीवाल्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण अधिक वाढू लागले आहेत. vasai स्थानक परिसर, पूर्व व पश्चिम, स्टेट बँक नवघर, पालिका बस थांबा, आनंदनगर या भागातही फेरीवाले बसत असल्यानं वाहतूक समस्या निर्माण होऊ लागली आहे. फेरीवाले मध्ये बसत असल्यानं कोंडी सोडविण्यात अडचणी येत आहेत, असे वाहतूक पोलिसांनी सांगितले. यासाठी फेरीवाले हटवण्यासाठी पालिकेला पत्र दिले आहे. एकीकडे वाहनांची संख्या बेसुमार वाढली आहे आणि त्यातच रस्त्यावर फेरीवाल्यांचे अतिक्रमण यामुळे वाहनांची मोठी कोंडी होत आहे.